सवाई सर्जाच चांगभल. एक कमळाजी नावाचा धनगर होता बेरगावचा. तर हा फार मोठा दुष्काळ पडलेला होता बीडमध्ये. तर तो धनगर सोगल ह्या क्षेत्रामध्ये गेला होता, बेळगाव जिल्ह्यात. तर तिथं त्याला देवाची मोठी आवड लागली. तर सोगल मध्ये गेल्यानंतर तिथं शंकराचं मंदिर आहे आणि तिथं काळ भैरवाच्या मूर्ती आहे, उभ्या मूर्ती लग्नाच्या संदर्भात काळ भैरवाच्या. तर त्यानंतर त्याला दररोज तिथली पूजेची आवड लागली. तर ते पूजा करताना त्या सोगलची लोक सोन्या चांदीच्या फुलानं पुण्या पूजा करत होती. तर हा धनगर तरवडाच्या फुलानं पूजा करायचा. तर असा एक दिवस आला, 12 वर्षे पूर्ण होत आहे कमळाजीच्या पूजेने. 12 वर्षानंतर असा टायमिंग आला तर स्वतः देव त्याच्या वाड्याला आला. स्वतः देव त्याच्या वाड्याला आला कमळाजीच्या. अरे म्हणला, तू माझ्या पूजेला उद्यापासून येऊ नको, तर तुला ती लोक मारणार आहेत. माझा देव मला ज्या वेळेस देवळातला बोलल तेव्हाच मी खरं धरल, तू कुठला आला गोसावी, असा कमळाजी त्याला म्हणला.
तर त्यानंतर कमळाजी तरी पण पूजेला गेला, तर तिथं लोकांनी कड्या कुलप घालून मंदिर बंद केलेलं होतं. तरी 5 मिनिटासाठी ते कड्या कुलप गळून पडली, कड्या कुलप गळून पडली आणि कमळाजीला तिथं भेट दिली. तर म्हणला आता तुला काय मागायचं ते माग, तिथं बी तुला बोलण्याला मीच होतो आणि आता पण मीच आहे. तर काय नाही म्हणला, माझ्या वीर गावाला यायचं असं कमळाजीला वचन दिलं. कमळाजीला वचन दिल्यानंतर कमळाजी गुरं बकरी शेरड घेऊन त्या घोडवण खानावरती आला. त्याच्यानंतर हिवराची पालवी उतनडेड असा त्याला हिवराला पालवी फुटेल असं कमळाजीला वचन दिलं आणि सर्परूपामध्ये मी येईल असं त्या भक्ताला वचन दिलं. कमळाजी इथं आल्यानंतर देवाची वाट बघू लागला. त्यानंतर गाया गुरं, त्याच्या गाया गुरामध्ये सर्परूपात देव इथं आला. त्यावेळेस नदीला फुल पाणी, नदीला पाणी असताना घोड्याने जे उडान मारलं ते ह्या खडकावरती, घोडवणच्या नदीतल्या खडकावरती उडान मारून देव तिथं शांत झाले. शांत झाल्यानंतर तो देव आल्या आल्या त्या खडकावरती एक काळ नावाचा राक्षस होता, तर त्यांची तिथं लढाई झाली दोघांची. काळ नावाचा राक्षस तिथं मारला आणि देवाने सांगितलं काळ भैरव म्हणून असा घोडवणला आत्ता ज्या ठिकाणी आहे तिथं येऊन देव शांत झाले. त्याच्यानंतर इथून वीर वीर घोडवण असं दररोज कमळाजीचं चालू झालं. पण वीर ती घोडवडा बकऱ्याच्या बकरी घेऊन इथं येणं, इथं गायला काळ्या कपिली गायला देवाला सर्परूपात पाजणं, हे काम कमळाजीचं चालू. त्याच्यानंतर इथं ह्या एरियामध्ये पोरं खेळत होती, तर घोंगडीच्या खोळेमध्ये त्या पोराची, लहान पोराची गोटी गेली आणि कमळाजीला म्हणले बाबा ती घोंगडी झाड, त्यातून तो सर्परूपात देव खाली पडला.
सर्परूपात देव पडल्यानंतर देव म्हणला, माझी चाडी झाली, आता मला कुठेतरी सोड. अशी तिथं 12 वर्षे संपत आलेली. मग कमळाजींनी त्याच्या बकऱ्याचा वाडगळ हे तुकायचा एरिया वीरमधला, त्या ठिकाणावर वरती बघितलं तर ते राऊत जमदाड्याची शेती, तिथून बघितल्यावर त्याला मोठा वारुळ दिसला आणि त्या वारुळामध्ये देवाला सोडलं. मग तिथनं पुढे दररोज एक कळशीभर दूध घेणं, त्या वारुळात वतणं, हा कमळाजीचा नित्य नियम चालू झाला. तो नियम चालू झाल्यावर काही दिवसानं ती शेती होती पडीक, ते राऊत जमदाडे असे तिथं नांगर शेतीमध्ये आला. तर त्या क्षेत्रामध्ये नांगर आल्यावर कमळाजीने सांगितलं, बाबांनो सगळं वावर नांगरा, पण हा वारूळ काय नांगरू नका. असं करता करता त्यांनी सगळ्या नदीने वड्यानं बाया माणसं धुणं धुत होती, त्यांनी सगळ्यांनी बघितले ते नांगर चाललेला. तर काही क्षणात बकरी सोडली, कमळाजी गोडून आला. त्याच्या पाठीमागे त्यांनी म्हणले कमळाजीचं काहीतरी ह्या ठिकाणी वारुळात झाले, असं करून ते वारुळावरती नांगर त्या वारुळावर त्यांनी नांगरलं. तिसऱ्या तासाला देवाच्या डोक्याला फळ लागला. देवाच्या डोक्याला फळ लागल्यानंतर राऊत जमदाडे आणि 12 बैल ही गडप झाली. गडप झाल्यानंतर कमळाजीला शोधू लागली. त्याच्यानंतर एक जमदाडे आगली आवत हाणणारा तो तिथंच राहिला साक्ष पुराव्याला. मग जमदाड्याने सांगितलं, एक कमळाजी नावाचा धनगर आलता, त्यांनी तिथं सांगितलं होतं सगळं वावर नांगरा, पण एवढा वारूळ नांगरू नका. नंतर मग कमळाजी तिथं गेला, गुलाल घेतला. मग कमळाजीचा तिथं संचार झाला आणि त्या संचार झाल्यानंतर 12 बैल राऊत जमदाडे हे सगळे वर आले. त्याच्यानंतर कमळाजीला म्हणले की हे बाबा देव निघालाय. पण नंतर गाव आलं सगळं, सगळे गाव आल्यानंतर कमळाजीला म्हणले देव निघलाय, पण 5 मुलाच्या ह्याने माझी म्हणले आंघोळ घातली पाहिजे.
तर मग कमळाजीने स्वतःची 5 मुलं तिथं कापली आणि ती मुलं कापल्यानंतर पोलीस पाटील वीरचे सगळे मंडळी त्यातून शिंगाडे ह्या नावाचा मुलगा पळून गेला आणि धाकट्यातून सुरुवात झाली कापण्यासाठी. त्याच्यानंतर मग कमळाजींनी ते मुलं कापून 5 हंडे अशी शिजाय घातली. 5 हंडे शिजाय घातल्यानंतर 5 निवद भरले. त्याच्यानंतर म्हणले कमळाजींनी 5 निवद भरल्या, म्हणला आता ही 5 निवद भरल्या, आता म्हणला माझी जर मुलं असती ही पाची तर पाची निवद नेला असत, आता काय करू? अशा वेळात त्याला बोलताना त्याच्या अश्रू येऊ लागल्या, डोळ्यातून अश्रू येऊ लागल्यानंतर कमळाजीला देव म्हणला तुझ्या पाची मुलाला हाका मार, पाची मुलाला हाका मार. मग त्यांनी पाची मुलाचं नाव घेऊन हाका मारायला सुरुवात केली. तर पहिला मुलगा हा शिंगाडे, 2 नंबर होटकर तरडे, 2 नंबर तरडे, 3 नंबर बुरुंगले, चौथा नंबर होटकर धवान असे या मुलांना बोलवून घेतले. बोलवून घेतल्यावर 5 जणांनी आपापलं निवार. शिंगाडे हे नाव शिंग वाजवलं म्हणून त्याचं नाव शिंगाडे. तरडे नाव पडलं त्यांनी तरट्याची फुलं वाहिली म्हणून तरडे. बुरुंगले नाव पडलं ते बुरुंगाचं फुल वाहिलं म्हणून बुरुंगले. होटकर जे नाव पडलं त्यांनी होट वाजवले म्हणून होटकर. आणि ढवाण नाव पडले त्याने असं ढोल वाजवला म्हणून ढवाण. असे या 5 मुलाची नाव.
सवाई सर्जाचे चांगले. नमस्कार, मी शुभम बाळासाहेब बुरुंगले, घोडेउड्डाण देवस्थान वीर पुजारी मानकरी. इथला दिवसाचा दिनक्रम म्हणजे सकाळी 6:45 वाजता इथली पूजा केली जाते. पूजा झाल्यानंतर 8:45 वाजता आरती दुपारची चालू होते. दुपारची झाल्यानंतर 10 वाजता मंदिर बंद होतं पूर्णपणे. मंदिर बंद झाल्यानंतर पुन्हा 10 वाजता उघडलं जातं. 10 वाजता उघडल्यानंतर परत 2:30 वाजता दुपारची पूजा असते. दुपारची पूजा झाल्यानंतर 4 वाजून 45 मिनिटांनी पुन्हा एकदा दुपारची चालू होते. दुपारची झाल्यानंतर परत मंदिर 5 वाजता बंद होतं. बंद झालं विश्रांतीसाठी बंद होतं. बंद झाल्यानंतर 6 वाजता दर्शन परत चालू होतं. यात्रेचा नियम म्हणजे इथली यात्रा आणि वीरच्या म्हस्कोबाची यात्रा आणि इथल्या घोडेउड्डाणच्या म्हस्कोबाची यात्रा एकच यात्रा मानली जाते. यात्रा चालू होते इथून संपते तिकडं असं म्हणलं जातं. यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे 2 टाईम छबिना यात्रेत चालू असतो. कोडीची, वायची, कंदरेची, कसबा पेठ सर्व पालख्या म्हणजे बाहेरच्या सुद्धा इथं यात्रेत सहभागी होतात. त्यांना मान आहे काठीचा, पालखीचा. असं 2 टाईम छबिना देवाचा रोज निघाला जातो. माही पौर्णिमेला देवाचं लग्न असतं आणि पौष पौर्णिमेला देवाचं म्हणजे पहिलं आमंत्रण सांगण्यासाठी भक्त कमळाजी यांना देव सगळ्यात लग्नाचं पहिलं आमंत्रण सांगण्यासाठी देव माळावर जातो. त्यांना तिथं आमंत्रण झाल्यानंतर तिथनं म्हणजे यात्रेचं लगभग चालू होते. काय लगीन गाय सर्वांची चालू होते. त्यानंतर माही पौर्णिमेला देवाचं लग्न असतं. देवाच्या माही पौर्णिमेच्या आदल्या दिवशी देवाची हळद असते. माही पौर्णिमेला रात्री 1:30-1:45च्या सुमारास देवाचं लग्न लागतं. काही लग्न सोहळा लग्न झाल्यानंतर रोज त्या दुसऱ्या दिवशी नंतर रोज छबिना 2 टाईम असतो. सकाळ सुद्धा छबिना असतो, रात्री सुद्धा छबिना असतो. पंचमी दिवशी पौर्णिमेनंतर 5व्या दिवशी देवाचं पान पूजलं जातं. पान पूजनच्या दिवशी देवाची बाकमूक चालू होते. गजी गोपाळ चालू होतात पंचमी दिवशी. त्यानंतर यात्रे सांगता होते मारामारी, रंगाची शिंपण असते त्यावेळेस यात्रे सांगता होते. म्हणजे महाशिवरात्रपर्यंत यात्रा चालू असते. महाराष्ट्रातली सर्वात मोठी यात्रा म्हणजे वीर यात्रा असं सर्वजण मानतात. त्यानंतर मारामारी रंग पडल्यानंतर यात्रा सांगता होते. त्या दुसऱ्या दिवशी गादी पूजन असते. म्हणजे 5 मानकरी बुरुंगले, शिंगाडे तर डेवटकर डावान, त्या 5 जणांच्या गाद्या असतात. गाद्या पूजल्या जातात. तर नवस वगैरे बोलतात, नवस पूर्ण होतात लोकांच्या. कुस्त्यांचा आखाडा असतो भव्य दिव्य असा. महाराष्ट्रात चांगला नामांकित कुस्त्यांचा आखाडा आहे. म्हणजे सर्व यात्रेचा नियोजन, स्वच्छता, भक्तांना भाविक भक्तांना सोयीसुविधा करण्याचे काम देवस्थान ट्रस्ट वीर प्रामाणिकपणे करत आहे. आणि सर्व म्हणजे वीरमध्ये सर्व लोकांना देवाचा मान आहे. सर्व लोक आपापले काम करत असतात. सर्वांना देवाची म्हणजे भक्तीत लीन होतात. 10 दिवस कुणाला समजत नाही, आपण गुलालात म्हणजे पूर्णपणे रंगलेले असतात लोक.
असा या यात्रेचा नियम. घोडेउड्डाण ठाण म्हणजे हे मेन ठाण मानले जाते. इथनं देव वीरमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे दर सोमवती आमुशाला नीरा नदी स्नान वीरमधला देव इथे सर्व काट्या पालख्या मानकरी डागिनदार सालकरी पुजारी गडशी गोसावी गुरव सर्वजण काट्या लावण्यासह इथं नीरा नदी स्नानासाठी येतात. वर्षातनं 2 वेळा सोमवती आमुषा पडतात, 2 वेळा देव इथं नीरा नदी स्नानासाठी येतो. रोज म्हणजे काळभैरव अष्टमी देवाचे जन्मकाळ थोडक्यात म्हणायला गेलं तर काळभैरव अष्टमी त्या दिवशी देवाचा जन्मकाळ इथं साजरा केला जातो. इथं पण साजरा केला जातो भव्य दिवस असा वीरमध्ये पण साजरा केला जातो. प्रत्येक रविवारी वीरमध्ये ते भाविक भक्तांसाठी भंडारा चालू असतो. भंडाराची म्हणजे अन्नदान करतात भाविक भक्त. पौर्णिमेला पण देवाचा महाप्रसाद असतो, आमुशाला प्रत्येक रविवारी. आणि नवरात्रामध्ये मोठा असा कार्यक्रम असतो, 10 दिवस चालणारा, म्हणजे 24 तास मंदिर दर्शनासाठी खुलं असतं. सकाळी देवाचा छबिना निघतो. छबिना झाल्यानंतर कोल्हाटी समाज म्हणजे नृत्य साजरा करते देवासमोर. म्हणजे ते झाल्यानंतर गोंधळी आपले गोसावी माणसं सगळी गोंधळ पारंपरिक वाद्य वाजवून देवाची सेवा करत असतात. त्यानंतर परत रात्रीचा पण छबिना चालू होतो, परत ते नृत्य चालू होतं. आपला गोसावी समाज संबळ वगैरे वाजवून त्यांचं ते सेवा करत असतात.